तर नमस्कार मित्रांनो, आज बरेच दिवसांनी, कोण रे तू?
भूमी.
भूमी भेटलेली आहे, अचानक भेटली.
मला पण अचानक भेटली.
<laughs> भेटली काय? मै रे पोसोस अचानक.
सॉरी.
अचानक, हा, अजून अजून.
काय?
अचानक भेटला असा.
हा, अचानक भेटला आहे.
हा, तर गावातच असते तरी पण भेटत नाही भूमी.
मला पण नाही भेटत.
<laughs> कसा? तुम्ही येतच नाही ते काही.
तुम्ही होत नाही.
तर आम्ही आले होते बीचला, पण मध्येच.
मला पण.
<laughs> मध्येच भेटली. तर बघा पुढे.
पुढे बघा.
तर भूमी भेटलेली आहे, तर भूमीला, म्हणजे भूमीला थोडे प्रश्न विचारे काय, भूमीचे गाणं का नाही येत ना काय ते काय माहित, कसं नाही गाणं येत तुझे?
काय नाही, नुसताच.
नुसताच, तरी पण.
काय ते?
बरेच दिवस झाले तरी तुझं गाणं नाही येत ते.
येतील ना, येतील.
<laughs> तर लवकरच आम्ही एक तारपा शूट करणार आहेत, तारपा डान्स. तर त्याच्यात भूमी असणार आहे, मी असणार आहे आणि आमचा ग्रुप असेल. आणि बरंच काही कॉमेडी पण करायचे आहे आणि डान्स पण दाखवायचा आहे. तर लवकरच हा, कमिंग सून आपल्या चॅनलवर येईल, LUYESH HADAL या चॅनलवर येईल.
कमिंग.
आणि भूमी पण बरेच दिवसांनी दिसेल <laughs> आपल्या चॅनलवर, तर नक्की सपोर्ट करा. आणि कशी काय आली आज बीचला?
फिरायला. तुम्ही कशा आले?
आम्ही पण फिरायला आले. आमचा असाच मीटअप होता मित्रांचा. आणि तुमचा?
आमचा काय नाही.
काय नाही होता?
फिरायला नुसता.
फिरायला नुसता. तर दुसरं काय सांगू समजत नाही. बघा, व्लॉग एन्जॉय करा आणि लवकरच व्हिडिओ येईल, तर बघा, सपोर्ट करा, लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि तारपा चांगला वाटला तर त्याच्यावर रील पण करा. तू पण करीस ना रील?
हा.
<laughs> तुम्ही पण रील करा आणि आम्हाला कोलॅब पण करा.
तुम्ही पण करा.
आणि एक तारपाचा टून बनवला आहे, इन्स्टावर अपलोड केलेला आहे, इन्स्टाला, यूट्यूबला, तर त्याच्यावर पण रील करा, कोलॅब करा. तू पण करीस, मग लिंक सेंड करत आहे तुझे.
हा.
<laughs> ते तुझी साथ तुम्ही गाणं ऐकलं असेल, त्याच्याच आम्ही piano cover song बनवलेलं आहे, म्युझिक बनवलेलं आहे, तर त्याच्यावर रील करा आणि मला कोलॅब करा. तू करीस हो का नाही करीस तर नाहीस घरा येईल.
हा.
<laughs> कुठे आहे बाई, कुठे आहे ते? चलो, बाय बाय. हा, चाल.
धावीस हो.